I S O मानांकन प्राप्त साईलीला रिहॅबिलिटेशन सेंटर, पॅरालिसिस रुग्णांसाठी विशेष ॲक्युपंक्चर आणि परिणामकारक व्यायाम व उपचार. येथे अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक रुग्णासाठी वैयक्तिक रिहॅबिलिटेशन प्लॅन तयार केला जातो. हातपायांची हालचाल, स्नायूंची ताकद, चालण्याचा समतोल आणि दैनंदिन जीवन पुन्हा सुरळीत करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उपचार केले जातात. मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, संधिवात, स्पोर्ट्स इंजुरी तसेच शस्त्रक्रियेनंतरचे पुनर्वसन, ॲक्युपंक्चरद्वारे वंध्यत्व निवारण उपचारही येथे उपलब्ध आहेत. ॲक्युपंक्चर, फायर कपिंग, व्यायामोपचार, लेझर व इलेक्ट्रोथेरपीसह कॅटगट थेरपी, आयुर्वेद व पंचकर्म उपचार, steam bath, moxibustion therapy, meridian massage, lumbar cervical traction व इतर अत्याधुनिक उपचार सुविधा स्वच्छ, सुसज्ज आणि रुग्ण केंद्रित वातावरणात दिल्या जातात. अनेक पॅरालिसिस रुग्णांनी इथे उपचार घेतले आणि पुन्हा उभे राहण्याचा, चालण्याचा, स्वावलंबी होण्याचा आत्मविश्वास मिळवला आहे. आशा अजून जिवंत आहे. दुखणं आणि अडचणी सहन करू नका. आजच भेट द्या मातोश्री परिगाबाई किसनराव कडलक चॅरिटेबल फाउंडेशन यांचे साईलीला रिहॅबिलिटेशन सेंटर. पत्ता निमगाव भोजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव सत्तर चाळीस पासष्ट सत्तावन्न.
नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आज अकोले मार्केट यार्डमध्ये कांद्याचे निलाव सुरू करण्यात आले. साई गणेश ट्रेडिंग कंपनी उगले यांच्या गाळ्यावरती नारळ फोडण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी नारळ फोडले. यावेळी मार्केट यार्ड कमिटीने शेतकऱ्यांना मोठे आवाहन केले. कांदा हा मार्केटमध्ये आणून विकावा असे आवाहन केले. जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा, अनेक गोष्टींचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. अनेक मान्यवरांनी नारळ फोडले. शाल देऊन अनेक मान्यवरांचा सन्मानही करण्यात आला. यावेळेस नेमकी काय आव्हान केले, काय मार्गदर्शन केले ते पाहूया आणि आज कांदा काय बाजारभावाने विकला ते पण पाहूया.
मध्ये कांद्याचे लिलाव सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अ, साई गणेश ट्रेडर्स यांचं अ, उद्घाटन आत्ताच अ, सर्व संचालकांच्या, शेतकरी, हमाल, मापाडी, सर्व संचालक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेले आहे. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की बाजार समितीमध्ये ज्यावेळी माल आपला विक विकला जातो त्यावेळी त्याचं योग्य वजन आपल्याला मिळतं, योग्य दर आपल्याला मिळतात आणि आपल्या विकलेल्या मालाच्या रकमेची शंभर टक्के हमी असते. बाहेर आपण खेडा खरेदी करताना मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचं किंवा त्यांचे पैसे बुडाल्याची अनेक उदाहरणं आमच्यापर्यंत येतात आणि अशावेळी मात्र आम्हाला शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं समाधान करता येत नाही किंवा त्यां त्यांचं झालेलं नुकसान भरून काढता येत नाही. त्यासाठी मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या बाजार समितीमध्ये हे जे व्यापारी, कांदा व्यापारी आहेत, अतिशय चांगल्या प्रकारचे दर आपल्याला इथे या बाजार समितीमध्ये मिळतात. त्यामुळं आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या संधीचा आणि बाजार समितीने केलेल्या सोयी सुविधांचा उपयोग करावा आणि आपल्या शेतमाल मालाचं उत्पन्न आपल्याला चांगल्यात चांगलं कसं मिळेल यासाठी प्रयत्न करावेत. त्याचबरोबर ज्या जसं आपण कांद्याचा व्यापार करतो त्याचप्रमाणे इतरही शेतमाल जो आहे तो बाजार समितीच्या आवारात साठी विक्री करावा असं आवाहन करतो. <clears throat> जय हिंद, जय महाराष्ट्र.
हजार, अकराशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे
अकराशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे पंच्याहत्तर चौदाशे अकरा पंचवीस चाळीस कर पंच्याहत्तर कर पंधराशे अकरा कर एकावन्न कर.
पंच्याहत्तर चौदाशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न पंच्याहत्तर पंधराशे अकरा पच्चीस पंधराशे एकावन्न रुपये पंधराशे एकावन्न रुपये एस पी कर.
याला एस पी हजार कर पंचवीस एकावन्न पंच्याहत्तर अकराशे अकरा पंचवीस तीस कर एकावन्न कर बाराशे कर अकरा कर पंचवीस.
हजार पंचवीस एकावन्न पंच्याहत्तर अकराशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न बाराशे बाराशे अकरा बाराशे पंचवीस रुपये त्याला एस पी कर.